तुम्ही Gunratrn Sadavarte यांचा समाचार घ्यायला गेला होता.
नंतर त्यांनी मला पाहिलं, त्यानंतर तो अस्वस्थ झाला आणि तिथे भांडायला लागला त्या लोकांची की तुम्ही मला सांगितलं नाही की Avinash Jadhav येतोय म्हणून. आणि काला पुढच्या पाचव्या मिनिटाला तो स्टुडिओतनं बाहेर पडला मागच्या दरवाजाने, गाडीत बसला आणि निघून गेला.
लोकनेते Hitendra Thakur आहेत, त्यांचा एक मोठा पक्ष आहे, त्यांची एक मोठी ताकद या ठिकाणी आहे, त्यांच्याबरोबर तुमचं काय बोलणं?
सगळे पहिले मराठी आहोत आणि तुम्ही तेही मराठीवर प्रचंड प्रेम करतात आणि त्यांनाही मला वाटतं की ते पहिली ते चौथी जे लहान मुलांवर सक्ती लादलेली आहे ती त्यांना आवडली नसणारच आहे.
Uddhav Thackeray, Raj Thackeray या मोर्चामध्ये एकत्र येतील
का नाही येणार? जर दोन्ही पक्षांनी जाहीर केलेला आहे याचा अर्थ एकत्र येणारच असतील ना. एवढा मोठा मोर्चा झाला पाहिजे की भारताच्या इतिहासातला सगळ्यात मोठा मोर्चा हा मराठी माणसाने काढलेला आहे. हा अख्ख्या पार करायला पाहिजे. जाता जाता सदावर्ते कुठे दिसला तर त्याला तिथे ठोका. आणि मी सदावर्तेला सांगतो, तुझ्यात हिंमत आहे ना, तो सतत बोलतोय की मी मोर्चा होऊन देणार नाही, डंके की चोट पे. मी डंके की चोट पे सांगतो, हा मोर्चा होणार तुझा बाप जरी आला तरी हा मोर्चा कोण थांबवू शकणार नाही. करत असेल तर त्याला जागेवर ठोका, आम्ही तुमच्यासाठी जामीनदार तयार आहोत.
Maharashtra news चॅनल मधून मी दीपक कोटेकर. ज्या दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदी भाषा सक्तीची केलेली आहे त्या दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना फ्रंटफुटला येऊन बॅटिंग करते. आज विरारमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक जाहीर मेळावा पार पाडलेला आहे आणि मनसे नेते Avinash Jadhav माझ्यासोबत आहेत. जाधव साहेब, काल तुम्ही Gunratrn Sadavarte यांचा समाचार घ्यायला गेला होता, नेमकं काय घडलं त्या ठिकाणी?
मला कळलं होतं की माझ्याबरोबर टीव्ही शोला सदावर्ते आहेत आणि मी खरंच स्टुडिओला जाणं बंद केलेलं आहे. सदावर्तेंची काही मागची जी काही वक्तव्य होती ती आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांच्या मनाला लागणारी होती. सो मी त्यांना सांगितलं, विनंती केली होती की त्याला सांगूच नका मी येतोय. आणि ज्या वेळेला स्टुडिओमध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी मला पाहिलं, त्यानंतर तो अस्वस्थ झाला आणि तिथे भांडायला लागला त्या लोकांची की तुम्ही मला सांगितलं नाही की Avinash Jadhav येतोय म्हणून. आणि काला पुढच्या पाचव्या मिनिटाला तो स्टुडिओतनं बाहेर पडला मागच्या दरवाजाने, गाडीत बसला आणि निघून गेला. माझं मत आहे तू कॅमेरा समोर जे काही बडबडतोस ते महाराष्ट्र सैनिक सैनिकांसमोर बोल, पण ज्यावेळेला महाराष्ट्र सैनिक समोर बसतो त्यावेळेला हा पळून जातो. आजकाल तो कुठल्या तरी बिल्डिंगच्या वर जातो आणि तिथे जाऊन बाईट देतो. माझं मी पुन्हा त्यांना जाहीर आवाहन करतो, तुझ्यात एवढीच हिंमत आहे ना आमच्याबद्दल बोलतोस, एकदा येऊन आमच्या तोंडावर बोल, मग कळेल की तू किती लायकीचा आहेस आणि आम्ही किती लायकीचे आहोत. पण याच्या पुढे त्याचं हे जे काय त्याची नौटंकी आहे ना ते आम्ही सहन करणार नाही. हाताला लागेल त्या दिवशी त्याच्या डोळ्यातला चष्मा त्याच्या पायात घातल्याशिवाय राहणार नाही.
इकडचे जे लोकनेते Hitendra Thakur आहेत, त्यांचा एक मोठा पक्ष आहे, त्यांची एक मोठी ताकद या ठिकाणी आहे, त्यांच्याबरोबर तुमचं काय बोलणं?
नाही, मी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की सगळ्यांनी आपण मरा जेवढे मराठी पक्ष आहेत त्या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आपले पक्ष हा नंतर पाडा, पण आपण सगळे पहिले मराठी आहोत.
आणि तुम्ही तेही मराठीवर प्रचंड प्रेम करतात आणि त्यांनाही मला वाटतं की ते पहिली ते चौथी जे लहान मुलांवर सक्ती लादलेली आहे ती त्यांना आवडली नसणारच आहे. सो आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही या आणि मराठीचा आवाज बुलंद करा, अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते पाहायला मिळेल का? Uddhav Thackeray, Raj Thackeray या मोर्चामध्ये एकत्र येतील
का नाही येणार? जर दोन्ही पक्षांनी जाहीर केलेलं आहे याचा अर्थ एकत्र येणारच असतील ना. सो दोन्ही पक्षांनी जर मोर्चात सहभागी होतं म्हटलं तर आमच्या पक्षाचे जसे आदरणीय राजसाहेब प्रमुख आहेत तसे त्यांच्या पक्षाचे Uddhav Thackeray प्रमुख आहेत, तेही तिथे उपस्थित राहतील. मा- मला वाटतं पवार साहेबही येतील. त्यामुळे सगळेच मोठे लोकनेते जे मराठीवर प्रेम करतात ते तिथे उपस्थित असतील एवढं नक्की.
धन्यवाद. सगळेच महाराष्ट्राचे जे मुख्य नेते असतील ते त्या कार्यक्रमात सहभागी असतील. त्याचबरोबर त्यांनी बहुजन विकास आघाडीचे जे लोकनेते Hitendra Thakur आहेत त्यांचा पक्ष बहुजन विकास आघाडी देखील या मोर्चामध्ये सामील असेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.